Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खेकडा भजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खेकडा भजे बनवण्यासाठी साहित्य पाहूया आपण. एक वाटीला कमी बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे बेसन पीठ. 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ, सोडा घेतलेला आहे अर्धा चमचा आणि जिरी आणि ओवा. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया चांगलं. बेसन पीठ टाकूया, उभा कापलेला कांदा, कापलेली हिरवी मिरची, जिरी आणि ओवा, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली अशी भरपूर कोथिंबीर टाकायची. खायचा सोडा. सगळ्यात आधी हे साहित्य सगळं मळून घ्यायचंय आणि नंतर पाणी टाकायचं. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे, जास्त पातळ होऊ द्यायचं नाही पीठ. ह्या अशा प्रकारे पीठ झालं पाहिजे खेकडा भजे बनवण्यासाठी, तरच आपले खेकडा भजे छान होतात. तेल गरम झालेलं आहे, आता आपण करूया खेकडा भजे. खेकडा भजे टाकताना आपण हे अशा पद्धतीने टाकायचं, हे अशा गोल करून टाकायचे नाहीत, हे अशा प्रकारे टाकायचे. क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेऊया. मीडियम गॅसवर मी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत, बघू शकताय. आता ह्याच पद्धतीनं मी सगळे खेकडा भजे तळून घेणार आहे.
बघू शकताय, मस्त असे आपले खेकडा भजे तयार झालेले आहेत. खेकड्या भज्याबरोबर खाण्यासाठी मस्त अशा झणझणीत मिरच्या आपण तळून घेऊया आता. तयार झालेले आहेत आपले क्रिस्पी खेकडा भजे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.